हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि छान वाटतंय एवढा छान तुमचे व्हिडिओमार्फत मला जो प्रतिसाद मिळते, खूप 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 तुमचं मनापासून thank you. आणि उद्या अंगारका संकष्टी असल्यामुळे मी पण खूप हॅपी आहे. ह्या घरातली माझ्याकडून होणारी पहिली अंगारका संकष्टी असल्यामुळे, कारण मला अधेमध्ये कधी ना काहीतरी प्रॉब्लेम्स येऊन जात होते, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी खूप राहून गेल्यात. मनामध्ये खूप सारी इच्छा असायची, बट ठीक आहे एनिवेज. आणि आयश तिथे हल्ले डुल्ले चालू आहे <laughs> आहे ठीक आहे. आणि मगाशी मी संध्याकाळी येताना म्हणजे ऑफिसवर सुटली तर ना आभाळ एवढं छान भरून आलं होतं ना, एवढं छान भरून आलं होतं, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. उद्या छान सकाळी उठून थोडीशी मला क्लिनिंग करायची, थोडी क्लिनिंग करायची आणि उद्या सकाळ वेगळाच बेत असेल. भले संकष्टी असली म्हणजे अंगारक संकष्टी असली तरी मला असं वाटतं की म्हणजे माझ्या मनातून इच्छा होते की छानपैकी वेगळा बेत बनवावा, वेगळं काहीतरी बनवावं, जेणेकरून पटकन होईल. कारण ऑब्व्हियसली ऑफिसवरून येऊन करायचं आणि ह्या आमचा बोका महाराज ज्यांना हँडल करायचं म्हणजे खूप हेक्टिक आहे माझ्यासाठी. दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं वाटतं खूप काही गोष्टी इझी सोप्या आहेत, बट तसं नाही आहे. सग मला म्हणतात काय फक्त तू रुटीनच दाखवतेस नाही, ते वेगळं काही करतेस. खरंच मी सांगते, मी काही वेगळं करत नाही. माझ्याहून खूप जणी स्ट्रगल, मेहनत ह्या पलीकडे खूप काही करत असतात. मी काही वेगळं करत नाही. त्याच्यामुळे रुटीन माझं आहे तसंच सगळ्यांचं आहे. कोणाचं अप्स अँड डाऊन्स असतं, ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत गोष्टी असतात. त्याच्यामुळे मी वेगळं असं काही दाखवते अजिबात नाही. मला आवडतं ते मी दाखवते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्यातून तुम्हाला काही गोष्टी आवडतात माझ्याकडून, त्याच तुम्हाला मी नेहमी पॉझिटिव्ह वेनेच दाखवत असते. निगेटिव्ह असं काहीच नसतं माझ्या ब्लॉग्समध्ये. मी माझी फॅमिली स्वीट हॅपी अशा गोष्टी खूप असतात, असंच तुमच्यासोबत मी ब्लॉग्समध्ये शेअर करत असते. सो ब्लॉगला स्टार्ट करूया. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. सो मी जेव्हा ट्रेनमधून सुटली तेव्हा काय काय गोष्टी घेतल्या आणि छानसा आभाळ भरून आलं होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. सो चला.
स्टेशनला उतरली तर भरपूर असं आभाळ भरून आलं होतं आणि मला असं वाटत होतं की मी रिक्षा करू की चालत जाऊ, कारण ऑलरेडी माझ्याकडे सामान पण होतं आणि त्याच्यानंतर मला दळण पण घ्यायचं होतं. जर जर मी चालत गेली तर मला बारा ते तेरा मिनटं लागतातच, म्हणजे माझ्या वॉकिंगनुसार. रिक्षाने गेली तर दोन मिनटात जाईल. सो तोच विचार करते आणि आभाळ किती भरून आलं आहे.
मला वाटतं मी दहा सात आठ मिनिटामध्ये पोचली तर ठीक, नाही तर मला पाऊस गाठून घेईल. दळण पण आणायचं आहे, आयशला पिकअप करायचं, माझ्या हातात सामान पण आहे. दीपक लेट येणार आहे आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक घ घरी जाऊन आवरायचं आहे. थोडंफार उद्या अंगारी अंगारक संकष्टी असल्यामुळे थोडं हे करायचं, कारण पहिल्या आम्ही जेव्हापासून शिफ्ट झालो तेव्हापासून पहिलीही आमच्या घरामधली असलेली अंगारिका आहे. त्याच्यामुळे उपवास तर मी धरणार नाही, कारण मला खरंच जमणार नाही आहे. तर मी सांगेन का, कारण सगळ्याच गोष्टी एकाच वेळेला जमत नाही. एवढं बिझी रुटीन असेल, त्यात मुलाला सांभाळून करता करता खरंच ॲटलेट म्हणजे खूप नाकीनऊ. आपण म्हणतो सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, पण खरंच सोप्या नाही आहेत. सगळं मॅनेज करता करता ना आपण स्वतःला कुठेतरी विसरून जातो आणि काही कामं आपली स्वतःची राहून जातात. मी खूप अनुभव घेते ह्या एक ह्याच्यामध्ये, पण ठीक आहे, स्वतःला एवढंच समजवते आणि प्राऊड फील करते की एकदम कुठली गोष्ट होणार नाही आहे. मी हळूहळू करताना थोड्या डिफिकल्टीज येतात, सो it's okay, काही हरकत नाही आहे.
सोमवारचा बाजार भरला होता आणि मला सुंदर अशी ना मस्त असं फुलांचं तोरण दिसलं होतं. खूप इच्छा होती ह्या सगळ्या गोष्टी बघताना असं वाटतं की आपलं घर नवीन आहे, घरासाठी सजावटीसाठी नक्की घेऊया. पण काय होतं ना की ह्या असतात खूप महाग आणि आता मला वाटतं की ह्यांची गरज नाही. आता सणसूद वगैरे सुरुवात झालेली आहे, पण माझ्याकडे जी ऑलरेडी तोरणं आहेत त्यांचाच मी वापर करते आणि ह्या सगळ्या गोष्टी मला दिवाळीमध्ये घ्यायचं आहे. बघता क्षणी ना असं डायरेक्ट तिथे जाऊन हात वगैरे लावून असं वाटतं की ते मस्त हे मोगऱ्यांची गोंड्यांची कसली भारी दिसत आहेत. सो माझ्या मनात खूप आहे, पण बोलतात ना स्वतःला आवर केल्याशिवाय पर्याय नाही आहे कोणता, त्याच्यामुळे पण ठीक आहे. दिवाळीमध्ये खूप मस्त अशी सजावट करेन. मला ज्या ज्या गोष्टी आवडतात, ज्या इच्छा आहेत त्या मला पूर्ण करायच्या आहेत, कारण ही आता वस्तू घेतल्या तर नंतर त्या खराब होऊन जातात आणि मग जेव्हा आपल्याला दिवाळीत हवं असतं ना तेव्हा दिवाळीमध्ये खूप साऱ्या नवीन व्हरायटीज येऊन जातात. मग तेव्हा वाटतं की अरे हे घ्यायला हवं, ते घ्यायला हवं होतं, म्हणून ठीक आहे. आणि त्यानंतर इथे कप, माझ्याकडे कप नाही आहेत, विचार करते स्टीलचे कप घ्यावे डीमार्टमधून, पण मग घरी काही कोणी पाही म्हणजे पाहुणे वगैरे आले तर मग ते स्टीलच्या कपातून द्यावा बरोबर वाटत नाही. आणि मग आयंश काय करतो, त्याला हे कप खेळण्यासाठी हवे असतात, जे आमच्याकडे कप आहेत ना ते त्याला हवे असतात आणि कुठेतरी मग त्यांना तो असं डायरेक्ट फेकून देतो सिंकवरती वगैरे, ते कुठेतरी तडे जातात. आणि मग तडे झालेले कुठलीही गोष्ट ना असेल मी घरी ठेवत नाही शक्यतो. त्याचं रिझन पण आहे की एक निगेटिव्ह एनर्जी पण देते तुटलेल्या गोष्टी घरात ठेवणं. आणि दुसरं म्हणजे कधी आयंशने वगैरे आम्ही घेतलं त्याच्यामध्ये जर सा समजा चहा वगैरे आणि आयंशने घेतला आणि लगेच ती समजा लूज पडली आणि अंगावर वगैरे गरम चहा वगैरे झालं तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मी शक्यतो कप ग्लास तुटलेल्या कोणत्याही गोष्टी असेल ना तर मग मी नाही घरी ठेवत. आणि त्यानंतर लसूण घेतले. आता लसूण पण महाग झाले, सत्तर रुपये पाव आहेत आणि या छोट्या पाकळ्यांचे जे होते ते पन्नास रुपये पाव होते. जास्त मला लसूण लागत नाही, एकदा का वाटण बनवून ठेवलं तर मला जास्त लसूण लागत नाही. फक्त हिरव्या पालेभाज्या ज्या असतात त्याच्यामध्येच आणि डाळीमध्ये, डाळीमध्ये पण शक्यतो कमी असतात, कारण रोज माझ्याकडे डाळ नसते, कालवण वगैरे असतं, त्याच्यामुळे कालवणामध्ये वाटण वगैरे असतं, त्याच्यामुळे जास्त अशी मला लसूण प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात असं लागत नाही. फक्त हिरव्या पालेभाज्यांमध्ये मी भरभरून टाकत असते. तर असे मस्त टपोर असे होते, हे पन्नास रुपये पाव होते आणि सत्तर रुपये पाव होते, तर एकदमच त्याच्या पाकळ्या मस्त होत्या. थोडे कष्ट घ्यावे लागतात छोट्या पाकळ्या असल्या तर सोलायला वगैरे, पण वीस रुपयाचा फरक माझ्यासाठी खूप मोठा आहे. तर मी वाटतं अर्धा पाव घेतले होते, म्हणजे पन्नास रुपयाचे तर मी घेतले होते पाव आणि त्याहून जास्त घेतले होते.
किधर आए हो, किधर आए हो? बाय. कसली गोड मुलगी होती. मी म्हटली काय गो आई सोबत आलीस पीठ दळायला, म्हणते क्या? तर तिची मम्मी म्हणते उसको हिंद मराठी नहीं है, हम लोग हिंदी है, इसलिए बोले उसने क्या. कसलं भारी बोलत बोली ते साऊंड होता तिचा मस्त. आणि तिला हा मोबाईल दाखवला की लगेच मोबाईल हे करत होती. म्हणजे अशी काही मुलं असतात की मोबाईलसाठी लगेच आकर्षित होतात बघण्यासाठी. आणि माझा आयुष पण तसंच आहे, स्वतः आयुषला पिकअप करते, दळण घेतले, हातात बरंच सामान आहे आणि माझा लाडोबा काय हातामध्ये उचलून गेल्याशिवाय मला सांगणार नाही आहे. घामाघूम झाली, पाऊस पडला तरीही त्या थंडीचा किंवा पावसाचा काही उपयोग नाही, एवढी घामाघूम झाली आहे मी. थांब चिकू, चल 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 चल. हाय, चलो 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 फास्ट, चला फास्ट. अरे वाव दीदी, वाव. हाय आयाश, से हाय. चला खेळा.
एवढं दळण, त्यामध्ये सामान, म्हणजे पाच किलोचे दळणं होती आणि त्यामध्ये सामान देखील होतं. आणि आयंशला एका कडेला घेऊन आली होती, त्याला फक्त म्हणाली दीदी दीदी आलेली आहे, तेव्हा जाऊन तो बिल्डिंगच्या इथे उतरला आणि पळत सुटला. आणि बघू शकता किती त्या हातावरती माझ्या म्हणजे सामान पकडून रेक ही झाली होती. आणि त्याच्यानंतर तो उतरल्याच्यानंतर मी शूट्स म्हणजे व्हिडिओ काढायला सुरुवात केली होती. पण ठीक आहे, काही वाटत नाही आहे. तर आता घरी आल्याच्यानंतर आयंशचं बघा, त्याला खेळणी जेवढी आहेत ना तेवढी तोडफोड करायची असतात, प्रचंड तोडफोड करायची असतात. जेव्हा मी ऑफिसवरून घरी येते ना तर माझा असंच रुटीन असं असंच काही बदल नसतो. काय स्वयंपाकाला बनवावा हा प्रश्न देखील पडतच असतो, पण त्यासोबत मला आयांशला बघावं लागतं, कारण तो दिवसभर एक बोलतात ना ह्याच्यामध्ये असतो. तिथे फक्त तो कसं शाळेतून आला, जेवला, झोपला आणि त्याच्यानंतर तिच्या जी काही मुलं असतात त्यांच्यासोबत खेळत असतो. म्हणजे दंगामस्ती करायला त्याला मिळत नाही आणि तो फार मस्तीखोर आहे. त्याच्यामुळे त्याची दादागिरी किंवा त्याचं हे आपल्या घरातच मुलांचं असतं ना, मस्ती करणं, भरपूर काही काही गोष्टी करणं, ह्या सगळ्या मुलांच्या आपल्या आपापल्या घरात असतात. सो त्याला मी किती वेळा सांगितलं, किती वेळा केलं की आयुष नको तोडू, सायकल आहे आपली वगैरे. कारण ती जी मुलं होती खेळत त्यांच्यासोबत तो पंधरा ते वीस मिनटं खेळला आणि त्याच्यानंतर मुलांच्या एक्झाम्स आलेल्या आहेत, त्याच्यामुळे ती लोकं गेली होती अभ्यास करण्यासाठी. दीदी पण, दीदी आणि दादावरती पण भरपूर मुलं आहेत. पण जेव्हा अय्यांशा वेळेवरती म्हणजे अय्यांश जेव्हा खेळायचं असतं ना तेव्हा ती लोकं स्टडीला वगैरे जातात, फक्त दहा ते पंधरा मिनटासाठी खेळायला येतात. ती लोकं खेळत गेली होती आणि आयंशला मग मीच बघत होती. सो जे काही सामान वगैरे मी आणलं होतं, देवाची फुलं आणली होती आणि वेणी आणली होती. खूप वेणी मला खूप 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 आवडली. मस्तपैकी माझ्या कलशला उद्या मी हे करेन. आणि फुलं वगैरे होती. फुलांचा थोडासा ना इथे खूपच प्रॉब्लेम आहे, फुलं वगैरे मिळणं थोडं कठीण आहे. मार्केटमध्ये गेलो तर फुलं वगैरे भेटून जातात, पण स्टेशनच्या इथे अशी वाट्या वाट्याला लावलेली असतात, तीच आणावी लागतात. आणि मी शक्यतो कसं की हिंडत फिरत बसत नाही की मला कुठे काय मिळेल कुठे नाही, असं मी अजिबात करत नाही. मला जे समोर आहे, कारण मला वॉक करून जायचं आहे, म्हणजे चालत जायचं आहे घरी, सगळ्या वस्तू सामान घेत जायचं आहे, त्याच्यामुळे मी इकडे तिकडे बघत नाही. जे भेटेल जे असेल ते मी घेऊन येते शक्यतो.
म्हणून मी ती वीस रुपयाची फुलं आणली. केळी पण तिकडनंच आणली. आयंशला दोनच मला केळी मिळाली कारण बाकीची कच्ची होती. सो दोन होते ते ठीक होती. त्यासोबत वांगी आणली, टमाटर, लसूण, बऱ्या छोट्या छोट्याच गोष्टी मी आणत जाते. तीन चार दिवसाच्या म्हणजे दोन तीन दिवसाच्या भाज्या तर असतात, म्हणजे आठवड्याच्या दोन तीन आणून ठेवते. कारण ठरल्याप्रमाणे ना आपण म्हणतो की माझं काहीतरी वेळापत्रक ठरलेलं असतं आठवड्याचं, असं माझं तरी नसतं. माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असेल, जसं माझं रुटीन असेल, म्हणजे कधी मी दगदगलेली असते कामातून पण मला थोडा स्ट्रेस आलेला असतो, त्यावेळेला मी बघत नाही की मला काय करायचं आहे. मी कधी कधी डाळ भातसुद्धा करून मोकळी होती. त्यामुळे मला टाईम मॅनेज करायला ना थोडं डिफिकल्ट होऊन जातं. हे मला वाटतं की प्रत्येक ज्या वर्किंग लेडी आहेत त्यांचं हे होतच असेल. हां, आणि ज्यांच्या घरी वगैरे करणारे असतात पण वर्किंग आहे तर त्यांना थोडं डिफिकल्ट होत नाही एवढं, कारण घरी करणारे असतातच. पण मला माझ्यानुसार मला आवरायचं असतं. इथे आयुष मला बोलतो आहे की आयुषने आयुषला मारलं मम्मा, मम्माने मम्माला मारलं मम्मा, असं त्याचं करत असतो. आणि मला बोलतो की त्याला सध्या ना मी एक जुनं आमचं ना एक कप होता तो त्याला सीपचा त्याला दिला आणि त्याने पूर्णपणे अंगावरती पाणी ओतून घेताना बोलतो सगळं ओलं झालं आहे काढ म्हणून. असं त्याला अख्खं घरभर त्या पाण्याने पाणी ओतून ठेवायचं असतं. जेवढं माझं घर नीट आणि क्लीन तुम्हाला दिसतंय तसं अजिबात नाही आहे. खूप काही गोष्टी अशा असतात की मला वेळोवेळी एकदा तर असंच पाणी सा सांडलं होतं आणि मी घसरता घसरता वाचली, कारण पांढऱ्या लादीवरती पाणी दिसत नाही आणि आयंशच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी लागतात, बेसिन, सिंक सगळ्या गोष्टी लागतात. प्यायचं पाणी तिथे आहे तिथेसुद्धा त्याला मिळतं आणि तो सांडत वगैरे जातो आणि त्याच्यामुळे पांढऱ्या लादीवरती काही दिसत नाही. त्याच्यामुळे बऱ्याच जणींना वाटतं की ती की तू ऑफिसवरून येऊनसुद्धा घर नीटनेटकं कसं ठेवतेस. मला घर नीटनेटकं ठेवायलाच आवडतं, पण जेव्हा अयांश येतो ना तेव्हा सगळा पसारा मी ॲक्सेप्ट करते की जेवढा त्याला करायचा आहे तेवढा करू दे, कारण जर मी त्याला ओरडत बसली तर तो भयंकर त्रास मला देत राहील. आणि मग मला वाटतं की मुलांवरती ओरडलं नाही पाहिजे, त्यांना जे वाटतं ते करू दिलं पाहिजे. आणि एकदा का ती झोपलीत रात्रीची की त्यानंतर मग आपण छानपैकी जे काही इकडे तिकडे पडलेलं आहे तेवढं मी क्लीन करून मोकळी होते. आणि आता त्याला हट्टहास आहे की मम्मा तू व्हिडिओ नको बनवूस पण मला हे दे, मोबाईल दे. तर शक्यतो माझं असंच होतं, मी बऱ्याचदा रात्रीचे व्हिडिओ टाळते, कारण मग त्याला मोबाईल हवा असतो आणि दिवसभर तो हे करत राहतो. त्याला कितीही टी व्हीवरती चांगले कार्टून्स वगैरे दिले किंवा काय दिलं आणि मी माझ्या हातातली कामं सोडून त्याच्यासाठी अजिबात हे करू शकत नाही. म्हणून अधेमध्ये मी त्याच्याशी किती गप्पा मारायच्या असेल ना तेवढ्या मी गप्पा मारत असते. आणि आता तो भयंकर म्हणतोय की मला मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. खूप टाळायचा प्रयत्न करते मी त्याच्यासोबत, पण मला वाटतं दिवसभरानंतर मुलं आपल्याला काही गोष्टींचा हे करतात, हट्टहास करतात, तो त्यांना दिला पाहिजे. आणि मोबाईलचा त्याला अजिबात असं नाही आहे की देच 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 असं नसतं. जेव्हा तो खायच्या वेळेला म्हणजे जेवायच्या वेळेला असतो तेव्हाच तो मोबाईल मी त्याला देणं प्रेफर करत असते. सो आता मी स्वयं स्वयंपाकाला लागली होती आणि आज फक्त फक्त कालवण होतं मुगाचं, चपात्या होत्या आणि भात होता आणि त्याच्यानंतर चण्याचा पोळा होता. हेच माझं स्वयंपाकाचं होतं. आणि त्यानंतर त्याने मला फारच हे केलं की मम्मा मोबाईल पाहिजे, म्हणून मग मी व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. त्यानंतर सकाळीच मी उठली, छानपैकी सकाळची जी तयारी होती ती मी रात्री भिजत वगैरे घातले होते साबुदाणे आणि म्हटली चला ठीक आहे आज त्याच्यासाठी मी साबुदाणा वडा बनवूया. लास्ट टाईम जो बनवला होता तो शॅलो फ्रायवाला वडा होता आणि ह्यावेळेला दीपकला तर आज सुट्टी आहे दीपकला आणि दीप अयांशचं थोडंसं अंग गरम आलं होतं, त्याच्यामुळे मग त्याला शाळेत वगैरे सोडायचा म्हणजे आम्ही निर्णय नाही घेतला की जाऊ दे आज तो आराम करू दे, कारण तोसुद्धा सकाळी साडेसात वाजता उठून त्याची तयारी करून त्याची आठ दहाला व्हॅन येते, त्याच्यामुळे त्यालासुद्धा थोडंसं दगदग होऊनच गेली होती, म्हणून मग मी त्याला नाही आज पाठवते आहे. सो इथे मी छानपैकी वड्यांचं सारण जे आहे ते तयार करून घेतले. सिम्पल तिखट वगैरे काही टाकलं नव्हतं, त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, राई सॉरी जिरं टाकलं होतं, मीठ, हळद, सॉरी मीठ मी काही बोलते, माझी पण थोडी तब्येत ठीक नाही आहे, दुसऱ्या दिवशी हा व्लॉग शूट करते म्हणून थोडीशी आणि ही झाली आहे. सो बेसिक गोष्टी तुम्ही बघितल्या त्या मी टा त्याच्यामध्ये टाकल्या होत्या. आणि छान इथे वांगी होती ती मी टिफिनसाठी मी तयारी करून घेते आहे. छान मस्त अशी वाटोळ मिळाली होती दहा रुपयाची. आणि ह्यासाठी हे वाटण आहे शेंगदाणे, सुकं खोबरं, जिरं आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर असं त्याचं वाटण मस्तपैकी करून घेतलं. आणि वाटण अस वाटण करत असताना त्यामध्ये गरम मसाला, हळद, तिखट पावडर आणि मीठ एकत्र करून त्याच्यामध्ये कांदा केलेला आहे आणि छान त्याचा मिक्सचर बनवून त्या ह्याच्यामध्ये जी काही छोटी छोटी वांगी होती त्याच्यामध्ये मी भरून घेते आहे. सुंदर लागतं पटकन, थोडंसं आपल्याला वाटण बनवण्यासाठी त्रास होऊन जातो, पण हे वाटण आपण ऑलरेडी बनवून ठेवू शकत नाही, ते इन्स्टंट बनवावं लागत असतं. त्यामुळे खूप लोकं बनवून ठेवतात शेंगदाण्याचं कूट वगैरे, मग एकत्र खोबरं वगैरे मिक्स करून करून टाकतात, पण मला तेवढं पॉसिबल होत नाही. मी जेव्हाचं तेव्हाच करत असते. फक्त माझं आठवड्याचं जे वाटण असतं, गोडा मसाला असतो जो आपण वाटणाच्या भाज्यांमध्ये टाकत असतो, कडधान्यांच्या भाज्यांमध्ये टाकत असतो, तसं मी तेच प्रिपेअर करत असते. असं वीकली मील माझा कुठलाही म्हणजे वीकली प्रिपरेशन कधीच मी करत नाही त्यामुळे. आणि आता फक्त तेलामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि वांगी आणि एक बटाटा मस्तपैकी त्याच्यावरती सुद्धा हळद, मीठ वगैरे तिखट टाकून छान एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं त्याला भाजलेलं आहे आणि त्याच्यानंतर गरम पाणी मी वरून टाकलेलं आहे आणि मस्तपैकी अशी वाफ दहा ते पंधरा मिनटं हे तयार होऊन जातं. फक्त दहा मिनटं लागतात आपल्याला ते वाटण आहे ते तयार करण्यासाठी आणि पंधरा मिनटं लागतात भाजी शिजण्यासाठी. तो भरपूर आहे, वीस मिनटामध्ये भाजी होऊन जाते. आणि मस्त असं नरम झालं होतं पीठ, मग त्याचे मी छान असे वडे तयार म्हणजे छोटे छोटे वडे तयार करून घेतलेले आहे. दीपकसुद्धा घरी आहे, आम्ही सोबत खाऊ बसून मस्त सुंदर. आणि मी ज्या नाश्त्याच्या काही प्रिपरेशन असतात ना, जसं ह्या टिकीज म्हणजे आपण बटाट्याचे पण करू शकतो किंवा मिक्स व्हेजिटेबलचं जे असतं ना तसं करूनसुद्धा ठेवू शकतो. बऱ्याच जणींना माझे मी काय नाश्त्यासाठी बनवते मुलांना किंवा आम्ही काही खातो, कारण हे सगळं शूट करायला मला पॉसिबल होत नाही, मला भरभर आवरायचं असतं. पण मा मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत दाखवूया की माझं सकाळचं रुटीन किती घाई गडबडीचं असतं, हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. कारण प्रत्येक वेळेला मीच फक्त कॅमेरासमोर दिसते, माझ्या ॲक्टिव्हिटीज खूप कमी दिसतात. त्याच्यामुळे हे वांग्याची भाजी आणि हे मस्तपैकी छान असे वडे फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर मला तयारी करून मला ऑफिसलासुद्धा निघायचं आहे.
निघालेली आहे ऑफिसला. आयुषला ड्रॉप नाही केलं आहे कारण आयुषची तब्येत ठीक नाही आहे. कारण तो रात्री जसं मी ब्लॉग स्टार्ट केला होता तो तो फारच चिडचिड करायला लागला होता म्हणून. तर आता सर्वांना अंगारक संकष्टीच्या खूप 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 सारे शुभेच्छा. संध्याकाळचा ब्लॉग बघेन, प्रयत्न करेन, जर त्याची तब्येत ठीक असेल तर टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो इथपर्यंत होतं तुमच्यासोबत शेअर करायला असं वाटलं की अर्धवट नको होऊ दे व्लॉग, कारण असे बरेच माझे व्हिडिओज मी अर्धवट सोडून ही झाली होती काही कारणांमुळे, म्हणून मी हा कंटिन्यू केला. I hope तो तुम्हाला आवडला असेल. चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.